छावा चित्रपट महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला आणि जिकडे तिकडे पाहतो सगळं वातावरण हे संभाजीमय आणि छावामय झालेलं आहे. छत्रपती संभाजी राजेंचा इतिहास खरं तर आपण पाहतोय अनेक वेळा या इतिहासामध्ये वाद विवाद झालेले आहेत आणि आज आपण पाहतोय छावा चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला हा इतिहास पाहायला मिळतोय. परंतु हा इतिहास बघत असताना किंवा इकडे आपण पाहतोय की या इतिहासामध्ये संभाजी राजेंचे बालमित्र असलेले रायप्पा महार मात्र का दाखवले नाहीत हा लोकांना कायम प्रश्न पडलेला आहे. इतिहास सांगत असताना खरं तर आपण इतिहास त्यालाच म्हणतो की त्या काळासुसंगत त्या सगळ्या गोष्टी जोडलेल्या असतात आणि जे काय आहे ते वास्तव समोर असतं, त्याला पुरावा असतो, असा इतिहास असतो. आणि मग तो इतिहास आपण का नाकारतोय? रायप्पा महार जो आहे तो छत्रपती संभाजी महाराजांचा बालमित्र आहे आणि दुसरीकडे आपण पाहतोय जे गोविंद गोपाळ गायकवाड जे गोविंद महार होते, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना अग्निडाग दिला होता, त्यांचे ते मावस भाऊ होते. आता रायप्पा महार जे आहे किंवा रायप्पा उर्फ रायनाक, त्या काळामध्ये नाक हा शब्द प्रत्येक महार आणि शूद्र लोकांच्या नावासमोर यायचा, म्हणून रायप्पा उर्फ रायनाक महार यांचा इतिहास जर आपण पाहिला तर या इतिहासामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा छावा चित्रपटामध्ये हा इतिहास कुठेतरी लपवलेला आपल्याला दिसून येतो. आणि मग हा इतिहास का लपवला तर आपल्या लक्षात येईल की लपवला का लपवला हा प्रश्न आहे आणि मग हा इतिहास होता का नव्हता हा प्रश्न आहे. परंतु इतिहास इतिहास होता, तो दडवता येत नाही. चित्रपट हे मनोरंजनाच्या दृष्टीनं मांडला असेल तर कदाचित आपण त्याला नाही म्हणू शकत नाही. शेवटी तो त्यांचा चित्रपट आहे आणि ते मनोरंजनासाठी त्या लोकांनी बनवला असेल तर त्याला आपण काही नाकारू शकत नाही. परंतु बालमित्र असलेला रायप्पा महार हा पुरंदरगडाच्या पायथ्याला खरं तर छत्रपती संभाजी राजांचं बालपण गेलं आणि हाच बालपणचा मित्र म्हणजेच रायप्पा महार. आणि या खरं तर रायप्पा महार आणि संभाजीराजे हे चांगले मित्र होते आणि बऱ्याच वेळा संभाजीराजे हे रायप्पा महार यांच्या घरी जेवायला जायचे आणि त्यांचे ते बालमित्र होते. आणि मग पुरंदरगडच्या पायथ्याला त्यांचं बालपण गेलं, बालपणचा मित्र म्हणजेच रायप्पा महार आणि त्याच्याकडे जेवायला जेव्हा ते गेले होते, मी ते सांगत होतो, जेवायला गेल्यानंतर खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांकडे तक्रार गेली. कोणी तक्रार नेली तर अण्णाजी दत्तो यांची जी तक्रार गेली आणि त्या तक्रारीत त्यांनी असं म्हटलं की शिवाजी महाराजांकडे तक्रार गेली की रायप्पा महाराच्या घरी राजे संभाजीराजे जेवायला गेले. आणि मग त्या गोष्टीला टाळतात शिवाजी महाराज आणि हसून त्या गोष्टीला ते टाळतात आणि काहीच म्हणत नाहीत. याचा अर्थ काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांवर जो काही संस्कार जिजामातांना टाकलेला आहे, जिजाऊंनी टाकलेला आहे, तो संस्कार काय, तर 18 पगड जाती समुदायाच्या लोकांना सोबत घेण्याचा हा इतिहास आहे आणि हाच इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर आज मांडत आहे. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मग नेमका रायप्पा महार कोण आहे, रायप्पा किंवा रायनाक नेमका कोण आहे, तर मी तुम्हाला सांगितल्यानुसार पुरंदर गडाच्या पायथ्याला ज्यांचं बालपण गेलं, बालमित्र असलेला रायप्पा महार नेमका कोण आहे, तर तुळापूर, नागरवास आणि आज जर विचार करायला गेलं तर नागरवास जवळील तव नावाचं एक गाव आहे आणि तव नावाच्या गावचा हा रायप्पा आहे. आणि हे जे रायप्पा आहेत हे तव गावचे आहेत आणि हे गाव सध्या आजच्या परिस्थितीला पाहायला गेलं तर वरसगावच्या धरणामध्ये हे गाव आता बुडालेलं आहे. त्यामुळे हे तव नावाचं गाव आज आपल्याला तुळापूरच्याच परिसरामध्ये जवळच हे गाव आहे आणि ते आता वरसगावच्या धरणाच्या पाण्यात ते बुडालेलं आहे. आणि मग या गावचे रायप्पा जे होते ते या गावचे होते आणि ते छत्रपती संभाजी राजेंचे बालमित्र होते. आता रायप्पा यांची जी काही भूमिका आहे, त्यांनी ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी राजांना साथ दिलेली आहे आणि विशेषतः संभाजी राजांच्या पायाशी ज्यांच्या रक्ताच्या थारोळ्यामध्ये ते पडलेले आहेत, रक्त संभाजी राजांच्या पायावर ज्यांनी सांडवलं ते रायप्पा महार छावा चित्रपटांमध्ये कसा काय निर्माते किंवा त्यांचे दिग्दर्शक मंडळी असते त्यांनी टाळला कसा काय, हा मोठा प्रश्न पडतो. म्हणजे आपण इतिहास जर सांगणार असाल तर तो खरा खरा इतिहास सांगितला पाहिजे. इतिहासामधले काही लोक नाही सोडले पाहिजे. चुकून झाला असेल म्हणावं तर एवढा मोठा प्रसंग आहे की छत्रपती संभाजी राजांना जेव्हा औरंगजेबानं कैद केलं होतं आणि औरंगजेब हा कवी कलश आणि संभाजी राजांचा प्रचंड छळ करत होता आणि हा छळ जेव्हा रायप्पा यांच्या कानावर गेला आणि मग रायप्पांनी ठरवलं की आपल्या राजाची मुक्तता करायची. ते धाडस बघा किती आहे. आणि मग मी हे तुम्हाला सांगत होतो की छावा चित्रपटामध्ये हे का नाकारलं, हे का टाकलं नाही, तर एखाद्या महापुरुषाला जातीमध्ये बंदिस्त करण्याची जी काही सध्या स्ट्रॅटर्जी सुरू आहे, जे काही षडयंत्र सुरू आहे, ते खरं तर ते या इतिहासाला तोडफोड करणारं, इतिहासाला मारक आहे. आणि म्हणून इतिहासाला तर मारक आहेच आहे, परंतु त्या महापुरुषाच्या व्यापक कार्याला देखील ते मारक आहे. आणि म्हणून संभाजी राजे आणि रायप्पा महार या दोघांची जी मैत्री आहे ती मैत्री जाणीवपूर्वक आपण जर या चित्रपटात दाखवत नसाल तर कुठेतरी आपण महापुरुषाला जातीमध्ये बंदिस्त करत आहोत, त्याला एका धर्मामध्ये, एका वर्णामध्ये आपण बंदिस्त करत आहोत, हेच आपल्याला म्हणावं लागेल. आणि मग संभाजी राजांना जेव्हा त्यांनी कैद केलेलं होतं, औरंगजेबाने जेव्हा त्यांना कैद केलं होतं, तेव्हा त्यांना सोडवण्यासाठी गेलेला रायप्पा खरं तर 13व्या वर्षी संभाजी राजांचा अंगरक्षक म्हणून 13व्या वर्षीच ते खरं तर अंगरक्षक या पदावर होते आणि मोठा सन्मान देखील संभाजीराजेंनी त्यांच्या दरबारामध्ये रायप्पाचा केला होता. म्हणजे एवढं सर्व असताना, बालमित्र असताना एखाद्या व्यक्तीचा इतिहास आपण दाखवतो, एखाद्या व्यक्तीवर चित्रपट आपण बनवतो, तर स्वाभाविक आहे त्याचे बालसवंगडी आपण दाखवत असतो. आणि अनेक ऐतिहासिक चित्रपट येऊन गेले, त्या चित्रपटामध्ये अनेक वेळा बालमित्र दाखवलेले आहेत, परंतु या चित्रपटामध्ये मात्र बालपणापासून ते त्यांच्या सबंध कारकिर्दीमध्ये सोबत असलेला रायप्पा महार मात्र कुठेतरी या चित्रपटामध्ये त्यांच्यावर अन्याय केलाय काय, तो जाणीवपूर्वक दाखवला नाही. आणि याच्यामुळे खरं तर संभाजीराजे यांच्या कार्याला देखील कुठेतरी आपण सीमित करत आहोत का, हे निर्मात्याला आणि दिग्दर्शकाला कळू नये, हे मोठं दुर्भाग्य असणार आहे. आणि मग 13व्या वर्षापासून ज्या दरबारामध्ये ते काम करत होते, सैनिक म्हणून काम करत होते, एक चांगले जीवाभावाचे मित्र म्हणून काम करत होते, विश्वासू म्हणून काम करत होते. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय 1 फेब्रुवारी 1689 रोजी खरं तर गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार जो मुकर्रब खान नावाचा जो सरदार आहे आणि या दोघांच्या खरं तर षडयंत्राने 1 फेब्रुवारी 1689ला खरं तर संगमेश्वरच्या त्या संगमेश्वर येथे शंभू राजाला खरं तर त्या ठिकाणी जाळ्यात अडकवण्यात आलं आणि त्यांच्यावर घातकी हल्ला केला. आणि मग ह्या संभाजीराजांना ज्या पद्धतीने षडयंत्र करून, खरं तर संभाजीराजे या सगळ्या लोकांच्या हाताला लागलेच नसते, म्हणजे शिर्के असू दे की औरंगजेबाचा जो सरदार असो की औरंगजेब असो, यांच्या ते हाती लागले नसते, परंतु आपल्याच माणसांनी ज्या धोक्यानं, ज्या षडयंत्रानं आपल्या राजाला पकडून दिलं आणि मग संभाजी राजांना संगमेश्वर येथे त्यांच्यावर घातकी हल्ला केला आणि त्या घातकी हल्ल्यातून त्यांना पकडण्यात आलं. मग लाखोंचं खरं तर सैन्य असताना, औरंगजेबाचं लाखो सैन्य असताना सुद्धा त्या सैन्यावर आपल्या राजाची सुटका करण्यासाठी बहादूरगडावर रायप्पांनी चाल केली आणि त्या बहादूरगडावर लाखोंच्या सैन्यामध्ये हा खरं तर रायप्पा महार जातो आणि गेल्यानंतर त्या लोकांवर हल्ला करतो. कारण कवी कलश असतील, संभाजी महाराज असतील, यांचा छळ रायप्पाला सहन होत नाही आणि बहादूरगडावर त्या लाखोंच्या फौजमध्ये घुसून खरं तर एक केविलवाणा प्रयत्न त्याला म्हणू की एखादे एक रागात येऊन आपल्याला माहीत आहे, पण तरीही आपल्या राजाच्या प्रेमापोटी हा रायप्पा महार लाखो सैनिकातून घुसून आपल्या राजाची सुटका त्या साखळदंडातून करण्याचा प्रयत्न करतो का, परंतु ती सुटका होत नाही आणि त्याच्यावर लाखो सैनिक रायप्पा महारावर तुटून पडतात. आणि त्याच ठिकाणी जिथे संभाजी राजांना साखळदंडाने बंदिस्त केले त्यांच्या पायावरती रक्ताचा अभिषेक या रायप्पाच्या खरं तर तुकड्या तुकड्याने होतो आणि ते सगळे तुकडे हे आपण पाहतोय की रायप्पाचे हे संभाजीराजे यांच्या पायावर पडलेले आहेत. तिथे रक्ताने त्या ठिकाणी त्यांचे पाय भरतात किंवा एकूणच आपण चित्र जर डोळ्यासमोर पाहिलं तर हे असं गंभीर होतं. म्हणजे एक केविलवाणा प्रयत्न म्हणा किंवा धाडसी म्हणा किंवा आपल्या राजाबद्दल असलेलं प्रेम म्हणा, त्या ईर्षेतून, त्या रागातून खरं तर रायप्पा महार त्यांची संभाजीराजांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, परंतु रायप्पा महार या ठिकाणी अपयशी होतात आणि लाखो सैनिक जे आहेत औरंगजेबाचे ते रायप्पा यांच्यावरती तुटून पडतात आणि त्या ठिकाणी रायप्पाचा संभाजीराजांच्या पायावरतीच त्या ठिकाणी त्यांचा देह पडतो आणि तुकडे तुकडे होऊन त्या ठिकाणी त्यांची हत्या होते. आता हे सर्व सांगत असताना एवढा गंभीर इतिहास आहे, एवढा मोठा इतिहास आहे आणि पेडगावच्या बहादूरगडावर घडलेला हा इतिहास आहे, ज्या ठिकाणी रायप्पा महार नावाच्या एका सैनिकानं, एका बालमित्रानं आपल्या बालमित्राचा प्राण वाचवण्यासाठी आपला देह त्यागला आणि कुठलीच पर्वा न करता त्या निष्ठेपोटी, मैत्रीपोटी आणि विशेषतः माझा राजा ज्याची कुठेतरी ज्यांचा छळ होतोय आणि कवी कलश आणि संभाजीराजे दोघांचाही छळ त्या ठिकाणी होत होता आणि या ईर्ष्येतून, या रागातून फक्त राजाला वाचवण्यासाठी हा प्रयत्न शेवटचा ते करतात, परंतु ते असफल होतात. आणि मग एवढा मोठा इतिहास असताना, हे सर्वच इतिहासकारांनी मान्य केलेलं असताना जाणीवपूर्वक तो त्या चित्रपटात न दाखवणं म्हणजे कुठेतरी त्या महापुरुषाला जातीमध्ये बंदिस्त करणं आणि त्यांचं कार्य तेवढ्याच लोकांपुरतं सीमित ठेवणं हे खरं तर जातीय मानसिकतेतून, आपल्या सरंजामी मानसिकतेतून आलेलं आहे. कारण महापुरुष कोणत्याही एका जातीसाठी, धर्मासाठी काम करत नाहीत, तर महापुरुष हे त्या राष्ट्राचे असतात. आणि म्हणून औरंगजेबाने केलेला छळ, औरंगजेबांनी ज्या पद्धतीने रायप्पाची केलेली हत्या आणि त्या आपल्या राजाला संभाजीराजे यांना वाचवण्यासाठी रायप्पांनी केलेला जो प्रयत्न आहे, ज्या बालमित्रानं आपल्या मित्राला वाचवण्यासाठी आणि आपल्या राजाला वाचवण्यासाठी केलेला जो काही प्रयत्न आहे तो प्रयत्न असफल ठरला आणि पुढे इतिहास काय झाला हे आपल्या सर्वांना या चित्रपटात दाखवलेलं आहे. परंतु रायप्पाचं हे प्रकरण मात्र या चित्रपटात दाखवलं नाही. हा जाणीवपूर्वक रायप्पावर तर अन्याय आहेच आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या कार्यावर देखील अन्याय आहे. त्यांच्या कार्याला सीमित ठेवण्याचा आणि त्यांना एका जातीपुरतं बंदिस्त करण्याचा देखील हा डाव असू शकतो. आणि म्हणून अशा चित्रपटामध्ये मनोरंजन म्हणून आपण पाहत आहात हे नक्कीच आहे, परंतु हा इतिहास बघत असताना खरा खोटा इतिहास काय आहे याचाही आपण शोध घेणं हे तितकंच गरजेचं आहे. महापुरुषाला जातीय मानसिकतेतून न पाहता, जातीमध्ये बंदिस्त न करता खरं तर इतिहास इतिहास म्हणून आपण पाहिला पाहिजे. परंतु असा इतिहास मात्र आज आपण पाहत नाही. एखाद्या जात समुदायाला टार्गेट करणं, एखाद्या धर्माला टार्गेट करणं या पलीकडे आपण इतिहासात जात नाही. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय छावा चित्रपटामध्ये रायप्पा अर्थात रायनाक महार यांचा इतिहास दडवलाय आणि एवढ्या एका निष्ठावान सैनिकाचा इतिहास दडवलाय. हा इतिहास खरं तर या सर्व टीमला कधीच माफ करणारा नाही. येत्या काळात कदाचित दुसरा भाग त्या चित्रपटाचा येईल, त्यामध्ये रायप्पा दाखवतील का आता शक्य नाही, कारण ते प्रकरण पुढे निघून गेलेलं आहे. आणि त्या पुढचा इतिहास दाखवताना मग गोविंद गोपाळ गायकवाड असतील किंवा आपण रायप्पा असतील, हे पुढच्या भागामध्ये खरं तर गोविंद गायकवाड हे पुढच्या भागात दाखवले तर त्यांच्यावर अन्याय होणार नाही आणि तसा इतिहास ते दाखवतील काय नाही याची म्हणजे शाश्वतीही नाही, कारण आता एवढा मोठा प्रसंग दाखवला नाही तर तो प्रसंग ते काय दाखवणार आहेत. कारण एकच आहे की आमचा राजा हा फक्त आमच्या जातीपुरता असला पाहिजे आणि त्याला बंदिस्त करण्याचं कारस्थान हा डाव जो आहे तो या माध्यमातून होतोय, याचा देखील आपण शोध घेतला पाहिजे. महापुरुष कुठल्याही जाती धर्माचे नसतात, तर ते खऱ्या अर्थानं ते समतेसाठी, इथल्या दलितांसाठी, दीनदुबळ्यांसाठी, 18 पगड जात समुदायासाठी आणि विशेषतः या राष्ट्रासाठी सर्वांसाठीच ते आपलं कार्य करतात. परंतु त्यांच्या कार्याला अशा पद्धतीने मोजमाप करणं हे छावा चित्रपटानं जे काय ज्या पद्धतीने चित्र रंगवलेलं आहे हे कुठंतरी रायप्पा महारवर तर अन्याय करणारा आहेच आहे, परंतु संभाजी राजांवरती देखील अन्याय करणारा आहे, कारण त्यांच्यावर जीव ओवाळून टाकणारी, जीव देणारी अशी माणसं त्यांनी घडवले होते. हा इतिहास जर आपण येणाऱ्या पिढीला सांगणार नाही तर याच्यातून कुठेतरी राजांच्या कार्यकर्तृत्वावर देखील अन्याय करण्यासारखंच आहे, एवढंच या प्रसंगी आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून महापुरुष समजून घेत असताना खरा इतिहास समजून घेणं हे तितकंच गरजेचं असतं. धन्यवाद.